Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकरी आक्रमक, पुणे-बंगळूरू राष्ट्रीय महामार्ग 2 तास ठप्प. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापुरात शेतकरी रस्त्यावर उतरले असून शक्तीपीठ विरोधी कृती समितीच्या माध्यमातून 1 जुलै रोजी पुणे-बेंगळूरू राष्ट्रीय महामार्गावर पंचगंगा नदी पुलावर जोरदार आंदोलन करण्यात आले. कृषी दिनाचे औचित्य साधून सकाळी 10 ते दुपारी 1 या वेळेत सुमारे 2 तास महामार्ग रोखून धरण्यात आला. या काळात दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनीवर प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गामुळे अन्याय होणार असल्याचा आरोप करत विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले. शेती आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, शेती वाचवा देश वाचवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजू आवळे, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील किनीकर, शिवसेनेचे संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राष्ट्रवादीचे RK Pawar, शिक्षक नेते भरत रसाळे यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनानंतर राजू शेट्टी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट शब्दात इशारा दिला की शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनीचे वाटोळे होऊ देणार नाही. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुबुद्धी मिळो आणि हा महामार्ग रद्द होवो यासाठी 5 जुलै रोजी पंढरपूर येथे पांडुरंगाच्या चरणी साकडे घालण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तर दुपारी 1 वाजल्यानंतर महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.